की येऊन जाऊन ते कनेर गावची जमीन आम्ही तिथं मॉडर्न मार्केट करणार होतो आणि तिथं आणि मी तिथं हळदीचा हळकुंड जर आलं तर मी राजीनामा देतो साहेब तिथं कमीत कमी पाच एकर मध्ये एकोणतीस प्रकारच्या वेगवेगळ्या जातीचं हळदीचं बेन फेरल्या त्याच्यातून चांगल्या प्रकारची हळद निघाली त्याचे व्हिडिओज आमच्याकडे कृषी विभागाची ती जमीन आहे कोणीही इतर खासगी व्यक्तीच्या नावावर ती जमीन नाही आज तिथं पत्रकार तुमच्या तुमच्यात सुद्धा सांगतो की ती जमीन खासगी मार्गाच्या नावावर नाही तुम्ही सातबारा सेतू सुविधा केंद्रावर जा ती जमीन कृषी विभागाच्या नावानं तुम्हाला झालेली पाहायला मिळत मॉडर्न मार्केटच्या नावाखाली खासगी व्यक्तीच्या घशामध्ये जमीन गेलेली नाही तिथं काहीतरी व्यापारी गाळे काढून ते काहीतरी विकाविकी करून पाच दहा लाख प्रत्येक मागे काढण्याचा जे षडयंत्र होतं या षडयंत्राला धुळीस मिळवण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे यांनी केलं आदरणीय हितासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रक्रिया उद्योगासाठी ती जमीन त्यांनी तो संपादित करून घेतली आणि तिथं आमदार म्हणून एवढं फोटो बोलत असाय मला सांगतो इतकं फोटो बोलणारा माणूस आहे की त्याच म्हणजे असं माणसाला भेटलं की त्याला वाटतं बाबा याचं काय खरं आहे काय खरं आहे याची पाहत। त्याची पाहातून याला जेलमध्ये घालतो आणि याला बर्बाद करतो अतिशय साहेब इतके विचार मी बोलू नाही तर अतिशय म्हणजे वैचारिक पातळी शून्य असलेले हे लोक आहेत सर्वसामान्य जनतेनं दोन हजार एकोणीस ला गेला बाबा गरीब घरात बोल गे शेतकऱ्याचं शेतकरी कचरून एक ओळखल त्यांच्याकडे सोबतच्या कार्यकर्त्यांची सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये निराशा झालेली आहे ज्या कार्यकर्त्याला वाटलं होतं की आपलं काहीतरी भलं होईल आपलं काहीतरी चांगलं होईल नवीन माणूस आहे आपल्या उठायला बसायला जेवण करायला आकड्यावर जेवायला आहे म्हणजे आपलं गायन भलं नाही आपल्या आकड्या बसून चकाचक असं काहीतरी होतंय काय की हे सर्व तेन मातीत मिसळण्याचं काम केलं सोबतच्या कार्यकर्त्यासोबतच या जनतेच्या सुद्धा ज्या काही अशा अपेक्षा होत्या याचं भंग करण्याचं काम आदरणीय आमचे मित्र या विधानसभेचे आमदार यांनी केलेले आहे त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या जनतेला किंवा यांच्या माध्यमातून काहीतरी चांगलं होईल परंतु त्या अपेक्षा धुळीत मिसळण्याचं काम केलं आणि त्यांनी काय कमिलं जनता कमी की माणसं कमिली माणुसकी कमिली का पैसा कमीला हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही त्यांनी काय कमिलं या सर्वसामान्य जनतेला माहित आहे आणि इथून पुढच्या काळातही त्यांनी जे तंत्र आज सुरू केलेले विधानसभेची निवडणूक दोन महिन्यावर येऊन दिली अवघ्या मला तर वाटत की वीस सप्टेंबरच्या आसपास आहे विधानसभेचं आचारसंहिता लागेल असं एक आपल्याला अपेक्षित आहे या सर्व गोष्टी समोर असताना त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ता असो मी एखादा पदाधिकारी असो एखादा लोकप्रतिनिधी असो त्याला मी तुला फंड देतो मी तुला अमुख देतो मी तुला कोटीतच भाषा चालू आहे दाखवत नाहीच पाच कोटी देतो दोन कोटी देतो तीन कोटी देतो इतके दिवस तर साहेब पतच नव्हता की हे कोण्या गटात आहे शरद पवार साहेबाकडे साहेबांकडे अजित पवार साहेबाकडे काहीच मिळ नव्हता मुंबईला गेलो की दादा आणि वसमत मध्ये आलं की साहेब म्हणजे असं इड्यात काढण्याचं काम चालू होत साहेब या मागच्या पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये त्यांनी कुठेतरी आता अजितदादा पवार साहेबांचा बॅनर वर फोटो लावायचं काम सुरू केलं मग लोक म्हणजे आरो हे आता दादा संघ आहे बरं मग लोकांना माणसाला आता नाही हो ना आता ही मग ते जे जे विधानसभेमध्ये त्यांनी सुद्धा दहा वर्ष राजेल दांडेगावकर साहेब ते दाडेवकर हो साहेब हो सुद्धा कुठेतरी वेगळ्या मार्गाने त्यांनी त्यांचं तेन काम सुरू केल्यामुळं आणि यांनी यांनी यान एक बाजू घेतल्यामुळं लोक संभ्रमावस्था होती ती संभ्रमावस्था दूर झाली आणि राष्ट्रवादीची सुद्धा दोन गट प्रखरपणे या वसपत विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेला पाहायला मिळाली आणि मग त्यांनी सुरू केलं कोणाला ब्लॅकमेलिंग कशी करायची कोणाला कामाची अपेक्षा आहे तु बाबा तुला दहा लाखाचं देतो तुला एक कोटीचं देतो तुला दोन कोटीचं देतो पण सर्वसामान्य जनतेला मी आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या मीडियाच्या सा माध्यमातून सांगतो की कुणीही यांच्या दबडाच्या अवतानाला भरू नका कारण राहिला दीड महिना या दीड महिन्यामध्ये काय काय कामं देणार आहे कोणाला देणार आहे आणि हे तुम्ही ओळखा की पावणे पाच वर्ष का देऊ नाही तुम्हाला काम पावणे पाच वर्षे का तुमचं काम केलं नाही पावणे पाच वर्षे सर्वसामान्यांच्या ज्या गोरगरीबाई अडचणी होते त्याच्यासाठी तुम्ही का धावून गेली नाही सर्व गोष्टीचा तुम्ही कुठेतरी विचार करा लबाड करते, लबाड करते, दीड की लबाड लांडगड ढोम करतय लबाड लांडग सोंग करतय काढायचा पुन्हा आमदारकी पदरात काढून आणि पुन्हा पुन्हा पाहुणी पाच वर्ष हेच पाडा त्याला माहित आहे की बरोबर दोन महिन्यावर आलं की पुन्हा एकदा अजून लोकांना येण्यात काढण्याचं काम चालू करता येते पुन्हा मग असं चॉकलेट वाटायचे आणि पुन्हा मग आपलं कार्यक्रम पुढे सोडून द्यायचा या गोष्टीचा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य जनतेने कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे आणि ते येऊन जाऊन त्यांचं सांगतात ते आम्ही डोळ्याची शिबिरे घेते साहेब इथं मला वाटतं आपल्या काय जंगमवाडीचा लायन्स क्लब लायन्स क्लबच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचं मोफे मध्ये ऑपरेशन करण्याचं काम हे चालूच असते त्यांचं पूर्वापार सतत त्यांचं काम वर्षानुवर्ष चालू त्या कामाला कुठेतरी यांनी स्वतःच बॅनर लावले खेड्यापाड्यानं आणि स्वतःचे बॅनर लावून ते कार्यक्रम त्यांनी दाखविला की मीच करायला हे सगळं सर्वसामान्य जनतेला काय कोणाला माहित नसते आपल्या सारख्याला काही माहित नाही तर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला काय गोष्टी माहित राहणार आहेत ती ती ऑपरेशन ती करणं ह्या गोष्टी सर्व स्वतःच्या पैशाने कोणाकडून कसली मदत घेत नाही त्याच्या एस टी मध्ये ही हे कि फोटो सेशन लोकांना वाटायला एसटी अनुषारी एस टी तिच्या जेवणावर बी हे तिथं उभे जस काय ये ना तिथं तांदूळ गेला गहू वेळात काढणार तुम्ही लोकांना किती वेळात काढणार आम्ही किती दिवस बोलत नव्हतो परंतु कुठंतरी सर्वसामान्य जनतेला सांगण्याची वेळ आहे त्याच्यामुळे मी आज इथं खोटारडे कोणाचा आव आणून स्वतःला कसं स्वयंघोषी धर्मात्मा करण्याचं काम ते चालू आहे हे कुठंतरी आपल्या सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याचं काम हे माझ्या सर्व माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाचं आहे त्यामुळे मी आपल्या समोर या मीडियाच्या माध्यमातून सर्व या मसमूत विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समोर या गोष्टी मांडण्याचं काम इथे केलेलं आहे आदरणीय संजीव चिखोर साहेबांना मी परत एकदा विनंती करतो की साहेब इथं खूप छोट्या प्रमाणात आपले हे पदाधिकारी म्हणजे जेवढी सर्कल प्रमुख आहेत तेवढेच आलेले आहेत शहर प्रमुख आहेत आपली विधानसभा